हां, बोला ना.
आणि ताराबाई भवाळकर तुम्ही आत्ता.
हो, द्या ना, द्या ना. मला फार आनंद झाला.
हां, एक मिनिट, एक मिनिट.
हां.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार देवहिरे भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
अहो काय सुंदर चित्र तुम्ही काढले आणि सगळीकडे फिरवताय ते परत.
अ, हो, धन्यवाद. नाही, ते खूप व्हायरल झालं ताई.
हां. <chuckles> होय.
हो, आणि ना ते फळ्यावर आपण केलेलं आहे.
मग हां, हां.
मी नाशिक अ, जिल्ह्यामधलं चांदवड तालुका आहे ना.
हां. हां, हां, माहिती आहे ना चांदवडची देवी आमची.
हां. हो का?
हां.
बरं.
आमची म्हणजे आपली म्हणूयात सगळ्यांची.
हो, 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 हो. हो.
<chuckles> बर.
अ, तुमच्यापर्यंत पोहोचलं मला म्हणजे ते मी धन्य झाल्यासारखं आहे. मी आता ते फळ्यावर केलेलं आहे महिला दिनाच्या निमित्ताने आणि आपलं जे भाषण जे व्हायरल झालं होतं ना, ते आम्ही संपूर्ण ऐकलं, मुलांना ऐकवलं.
हां. हां, हां. अरे वाह! <chuckles> हां.
हां. तर म्हटलं चला की महिला दिनाच्या निमित्ताने अ, जे आपण दिल्लीच्या तख्तावर एक मराठी म्हणून अ, जो काय म्हणून त्याचा तो हेडिंग जे आम्ही दिलेले आहेत ते हेडिंग आमचे जे मित्र आहेत, अ, पत्रकार आहेत हर्षल गांगुर्डे, त्यांनी ते मला सुचवलं, मराठी अस्मितेचा तारा प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर असं त्यांनी मला ते सुचवलं.
हं. अरे बापरे! <chuckles> हां. हां. हं, हं. बरं. अरे वाह! तुमचं तुम हां.
आणि मग म्हटलं चला आता याच्यावर आपण काहीतरी पोर्ट्रेट काढूया आणि महिला दिनाचं एक शुभेच्छा म्हणून मुलांसमोर काय मांडता येईल.
हां. नाही, छान केलंत तुम्ही आणि तुमचं अक्षर किती सुंदर आहे आणि हे <chuckles> बोर्डवर लिहिलेलं.
हं. अ, नाही नाही धन्यवाद. आणि कसं होतं ताई अ, की
तुम्ही काय ड्रॉइंग टीचर वगैरे होतात का? किंवा शिकलात काय?
ड्रॉइंग टीचर आहे मी, हो, इथे भाटगाव शाळेत.
अच्छा.
हो.
बरं, बरं. आडगावच्या शाळेत होय?
हो, आपलं कधी इकडे येणं होतं का ताई?
हां, मग नाशिकला होते ना मी बरीच वर्ष. माझे भाऊ आहेत नाशिकला.
हो हो, नाशिकला आपण होतात, पण आता आपण अ, पुण्याला असतात का सांगलीला?
हां. सांगलीला असते.
अरे वा.
त्या आमचे आकाशवाणीतले मित्र आहेत संजय पाटील, त्यांनी ते तुमचं हे पाहिलं आणि त्यांनी मला पाठवलं.
हो हो हो.
त्यांना त्यांच्या मित्रांनी पाठवलं.
हां हां.
तर ही सगळी आकाशवाणीतली मंडळी माझ्याबरोबर येतात आता.
हो हो. अरे वा.
<chuckles> बरं.
<laughs> आणि आपण कधी इकडे आलात ना ताई, तर अ, आमच्या शाळेला भेट द्यायला खरोखर या.
तर
आमची एक ग्रामीण भागातली शाळा आहे.
बघू आता. माझं तिकडंच नाही, तिकडंच कधी येणं होतं की नाही माहिती नाही. घरचे लोकही वाट बघतायत, पण अजून सवड होत नाही.
अ, हां हां हां.
आणि बघू कधीतरी. हां.
हां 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 हां.
बरं वाटलं.
नाही, खूप खूप धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.
मला ताई अ, तुमचे अ, मनस्वी आभार, तुम्ही मला फोन केला आणि मला ते अ, केल्याचा खूप म्हणजे आता अभिमान वाटायला लागला की ताईंपर्यंत ते पोहोचलं माझं चित्र.
हां. हां. ते आमचे हे सगळे आकाशवाणीवाले मित्र आहेत ना, ते प्रसार करतात सगळीकडं.
हो हो हो.
हो ना. नाही, आता ते संपूर्ण व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं, सगळीकडे ते टाकलंय.
<laughs> हो, सगळं अ, ते मला सांगितलं यांनी, मला काही एवढी सकाळी सवड होत नाही बघायला, पण यांनी सगळ्यांनी सांगितलं ते सगळीकडे झालंय म्हणून.
मी मी ना ताई तुम
तर त्यांनीच मला तुमचा नंबर काढून दिला आणि लावून दिला सगळ्यांना, तुमच्या मैत्रिणींनी.
<laughs> आणि नाही, मी तुम्हाला टॅग करणार होतो, पण मी तुमचं अकाउंट चेक केलं तर इंस्टाग्रामला ताई नाही आहे म्हटलं, तर मी ते इंस्टाग्रामला टाकणार होतो तुम्हाला टॅग करून.
हां. बरं बरं.
अं, म्हटलं ते पोहोचेल लगेच तुम्हाला, पण ह्या योगायोगाने ते पोहोचलं. आणि खूप अ, धन्यवाद आपले की आपण आवर्जून वेळात वेळ काढून फोन केला.
हां. हां. हो, ब बरं वाटलं. हां, मनापासून धन्यवाद.
हो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई.
हो, भेटू कधीतरी. हो.
हो हो हो.